आणि ते टिकणारं नाही आहे कारण ते पन्नास टक्क्याच्या वर जात आहे पुन्हा मराठ्यांचा घात होणार ब्लड रि रिलेशन म्हणजे रक्ताचे असणाऱ्या नातेवाईकांना त्याचा लाभ होणार आहे एवढा मात्र त्यांनी एक शब्द वापरला आहे आणखीन दोन शब्द वापरायचे राहिलेत ते त्यांनी वापरावेत परंतु आत्ता त्यांनी वापरले नाहीत म्हणजे ते खरं बोललेत एका विषयात त्यानुसार मराठ्यांना सदुसष्टच्या अगोदरचे जे पुरावे आहेत कुणबे असलेल्यांचे आत्तापर्यंत उदाहरणार्थ चोपन्न लाख लोकांना लोकांच्या नोंदी मिळाल्यात तो उल्लेख त्यांनी केला आहे के की त्यांच्या रक्ताच्या सोयऱ्यांना ते दिले जातील त्याचे लाभ दुसरा त्यांनी एक असा उल्लेख केला आहे की फेब्रुवारीपर्यंत अहवाल येणार आहे मागासवर्ग आयोगाचा अहवाल दिला जाईल आणि ते आरक्षण टिकवलं जाईल आमचं म्हणणं असं आहे की ते अहवाल फेब्रुवारीत येणार आहे का कधी येणार आहे हे आम्हाला नाही माहिती परंतु चोवीस डिसेंबरपर्यंत आपण आमच्याकडून जो वेळ घेतलेला आहे ते वरचा जो अहवाल येणार आहे किंवा टिकणार आहे ती मागणी आम्ही आत्ता केलेली नाही कारण त्याच्यात खूप शंका आहेत ते टिकल का नाही टिकल क्युरिटी पिटिशन ओपन कोर्टात घेणार की नाही घेणार घेतली तर ते दिलेलं आरक्षण एन टी टिकल का हे अनेक आवासून प्रश्न मराठ्यांसमोर उभं राहिलेले ते नाकारणार आहेत असं आम्हाला म्हणायचं नाही परंतु आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की ते टिकणार आहे का एन टी आणि ते टिकणारं नाही आहे कारण ते पन्नास टक्क्याचं वर जात आहे पुन्हा मराठ्यांचा घात होणार आहे त्यापेक्षा चोवीस डिसेंबरच्या आत तुम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण द्यावं मात्र पुढची जी तुमची डेडलाईन आहे ती आम्हाला मान्य नाही आम्हाला जर तुम्ही आरक्षण जे आपलं ठरलं आहे त्या कागदाप्रमाणे त्यातला एक शब्द आपण घेतला आहे त्याप्रमाणे आणखी दोन शब्द त्यामध्ये घेऊन जर चोवीस डिसेंबर पर्यंत नाही दिलं तर आंदोलन देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका